गडचिरोली जिल्ह्यात सुरजागड लोह प्रकल्पातून कोनसरी लोह प्रकल्पाकरिता कच्च्या मालाचा पुरवठा करण्यासाठी अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकले जात असून ही पाईपलाईन कोनसरी, गुंडापल्ली, घोट, रेगडी, देवदा, बोलेपल्ली, गेदा व सुरजागड लोह प्रकल्पापर्यंत पाईपलाईन टाकली जात आहे. त्याकरिता राज्यमार्गाला लागून आठ ते दहा फुटाचा खोदकाम करण्यात आला. पाईपलाईन टाकल्यानंतर तेथील खोदलेली माती त्याच ठिकाणी भरण्यात आली. पावसामुळे रस्त्याच्या कडेला दलदल तयार झाल्यामुळे रस्त्याला ये जा करणाऱ्या नागरिकांचा अपघात होत आहे. अपघात, जीवितहानी टाळण्यासाठी सुरजागड लोह खनिज प्रकल्पाकडून राज्यमार्गाची दुरुस्ती व मजबुतीकरण करण्यात यावे. तसेच चामोर्शी सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत या सहा महिन्याआधी डागडुजी व नूतनीकरण करण्यात आले होते. धनराज वासेकर, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.